एक मोठी बातमी आपल्या हातात येते. I N S Vikrant action मध्ये आलेली आहे. I N S विक्रांतवरनं पाकिस्तानच्या कराची बंदरावरती हल्ला करण्यात आलेला आहे. आधी आकाशातनं आणि आता समुद्रातूनही पाकिस्तानची नाकेबंदी करण्याचा भारताचा प्रयत्न सुरू झालेला आहे. मोठी बातमी, अवकाशानंतर आता समुद्रातूनही पाकिस्तानची नाकेबंदी पाकिस्तानची नाकेबंदी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. I N S विक्रांतवरून पाकिस्तानवर किंबहुना पाकिस्तानच्या कराची या मुख्य शहरावरती हल्ले सुरू झालेले आहेत. पाकिस्तानच्या कराची बंदरावर I N S विक्रांतवरनं हल्ले सुरू झाले आहेत. कराची बंदरावर दहा पेक्षा अधिक स्फोटांचे आवाज ऐकू आल्याची सूत्रांची माहिती आहे. याआधी एकोणीसशे एकाहत्तर साली भारतीय नौसेनेनं कराची बंदर नेस्तनाबूत केलं होतं. तो इतिहास आजही भारत पाकिस्तान या दोन इति देशांमधल्या युद्धात भारताच्या बाजूनं अतिशय गौरवशाली इतिहास म्हणून समजला जातो आणि कोलकाता क्लास डिस्ट्रॉयरही पाकिस्तानवरच्या कारवाईत सहभागी झालेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी माझा दिल्ली दिल्लीतला सहकारी दिल्ली प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्या समवेत आहे. सोमेश, काय माहिती आहे विक्रांत आणि कोलकाता क्लास डिस्ट्रॉयर संदर्भात?
नक्कीच वेस्टर्न नेव्हल कमांड ज्याचं मुख्यालय महाराष्ट्रामध्ये आहे, आपल्या मुंबईमध्ये, आणि तिथून भारत पाकिस्तानवर नौदलाने हल्ले करायला सुरुवात केली आहे. आतापर्यंत दिल्लीत ज्या घडामोडी घडत आहेत त्यानुसार बीएसएफच्या डीजींसोबत अमित शाह यांची चर्चा झालेली आहे. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींना अजित डोवालांनी ब्रीफ केलंय आणि एस जयशंकर यांनी परराष्ट्र खात्यातील वेगवेगळ्या देशाच्या मंत्र्यांशी संवाद साधलाय. सगळ्यांनी एक
सोमेश कोलगे बरोबर आपला संपर्क तुटलाय, पण मोठी बातमी आहे, अवकाशानंतर आता समुद्रातूनही पाकिस्तानची नाकेबंदी करण्याचा भारताचा प्रयत्न सुरू झालेला आहे. पाकिस्तानच्या महत्वाच्या अशा कराची बंदरावर I N S विक्रांतवरनं हल्ले सुरू झाले आहेत. कराची बंदरावर दहा पेक्षा अधिक स्फोटांचे आवाज ऐकू येत आहेत आणि या संदर्भात मगाचपासून आपल्याला गणेश सुतोवाच करत होता. गणेश, तू ज्या पद्धतीने सांगितलं होतंस की वेस्टर्न नेव्हल कमांड, भारतीय नौदलाचं वेस्टर्न नेव्हल कमांड जे ज्याचं मुख्यालय मुंबईत आहे ते देखील सज्ज झालंय आणि आता आपल्याला माहिती मिळते की कराची बंदरावर I N S Vikrant आणि कोलता कोलकाता क्लास डिस्ट्रॉयरनं हल्ले सुरू केलेले आहेत. गणेश,
विजय, आपल्याला माहिती असेल की सव्वीस अकरा हल्ल्यामध्ये याच समुद्राचा रूट अतिरेकींनी वापरला होता आणि याच वेस्टर्न नेव्हल कमांडच्या पेरिफेरीतनं कसाब आणि इतर अतिरेकी मुंबईत दाखल झाले होते. त्याच्यानंतरपासूनच आपली तिथे तयारी खूप मोठी आहे. वेस्टर्न नेव्हल कमांडने पूर्णतः चार्ज घेतलेला आहे आणि ज्या वेळेला ऑपरेशन सिंदूर करायचं होतं त्यावेळेला इंडियन नेव्हीचा वेस्टर्न नेव्हल कमांडकडे मोठी जबाबदारी होती, कारण याच वेस्टर्न नेव्हल कमांडच्या अखत्यारीत येणारा जो भाग आहे, समुद्राचा भाग, तिथूनच पाकिस्तानचे पोर्ट्स म्हणा किंवा पाकिस्तानचे आपलं सीमा लागते आणि म्हणून तिथली मोठी तयारी होती. समजा इथून म्हणजे समुद्रमार्ग हल्ला पाकिस्तानने करण्याचा प्रयत्न केला तर त्याला काउंटर करण्यासाठी वेस्टर्न नेव्हल कमांड पूर्णतः सज्ज होतं. आज ज्या प्रकारे जम्मूमध्ये हल्ला झाला त्यानंतर भारताकडनं आता ही कारवाई केली गेली आहे. म्हणजे जमीन, आसमान और समंदर तिन्ही बाजूंना आता पाकिस्तानला घेरण्यासाठी आपण आपण आपली तयारी होती, ती तयारी दाखवली आणि त्यानुसारच आपण पाकिस्तानला उत्तर देतोय आणि तिथं आता हल्ले करायला सुरुवात झालेली आहे. विजय.
गणेश आपल्याला माहिती देत होता, अधिक विश्लेषण करत होता, कारण भारतानं, भारतीय नौदलानं खास करून सांगायचं तर आपल्या मुंबईमध्ये ज्याचं मुख्यालय आहे त्या वेस्टर्न नेव्हल कमांडनं पाकिस्तानची नाकेबंदी करायला सुरुवात केलेली आहे. I N S Vikrant आणि कोलकाता कोलकाता क्लास डिस्ट्रॉयर या दोन्ही भारतीय युद्धनौकांनी पाकिस्तानच्या कराची बंदरावर हल्ला केलेला आहे आणि कराची बंदरावर जवळपास दहापेक्षा अधिक स्फोटांचे आवाज ऐकू आल्याची सूत्रांची माहिती आहे. पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम अयशस्वी झाली आहे. पाकिस्तान हवाई दलाचे अवॅक्स सिस्टीम ही भारतीय सेनेकडून निष्क्रिय करण्यात आली आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कराची बंदरावर दहापेक्षा अधिक स्फोटांचे आवाज ऐकू आले. मगाशी आपला संपर्क तुटला होता सोमेश कोलगेसोबत, जो आपला दिल्ली प्रतिनिधी आहे. सोमेश, पुन्हा एकदा.
आपल्याला या सर्व ज्या कारवाया सुरू आहेत या सगळ्यांसोबत दिल्लीत घडणाऱ्या घडामोडी जुळवून पाहाव्या लागतील. परराष्ट्र मंत्र्यांनी विविध देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांना फोन केले आहेत आणि एकवाक्यता कायम आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींची चर्चा होते अजित डोवालांसोबत किंवा अमित शहा हे बीएसएफच्या डीजींसोबत बोलत असतील, सगळ्यांची एकवाक्यता आहे की कुठल्याही स्वरूपाच्या या तणावाला सडेतोड प्रत्युत्तर द्यायचंय. आम्हाला कुठलाही तणाव नकोय, परंतु जर आमच्यावर हल्ले होत आहेत तर त्याला सडेतोड प्रत्युत्तर दिलं जाणार आणि सर्व शक्तीनिशी दिलं जाणार. आणि त्याचीच त्याचंच आज आपण प्रत्यक्ष घडताना पाहतोय. जी एक प्रकारे नवी आधुनिक युद्ध प्रणाली होती जी एकाहत्तरच्या युद्धात वापरली गेली, ती पहिल्यांदा हवाई हल्ल्यानी समोरच्याचं पूर्ण आकाश डॉमिनेट करणं, नंतर नौदलानी हल्ले चढवणं आणि शेवटी पायदळा.
तो उसको हाथ लगाने की जरूरत नहीं है, हमें सूचित करें, पुलिस आके देखेगी और आर्मी आके देखेगी।
अफवाहों का काफी दौर जो फैल रहा है, कभी कहीं जगह का नाम सामने आ रहा है, कभी कहीं जगह का, लोग भी पैनिक हो रहे हैं, उसके लिए क्या मैसेज देना चाहते हैं?
मैं लोगों को बोल रहा हूँ शांति रखें, अपने घरों में रहें और पैनिक मत हो। हमारी आर्मी सक्षम है सभी के लिए। हम बहादुरी से जो भी हमारे अटैक हो रहे हैं उनका सामना करेंगे।
क्लोज कर।
मोठी बातमी, ज्याचं विश्लेषण, ज्याची माहिती, सविस्तर माहिती आपल्याला देत होता आपला दिल्लीचा प्रतिनिधी सोमेश कोलगे. ती बातमी तुम्हाला तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो. भारतीय नौदलानं I N S Vikrant आणि कोलकाता क्लास डिस्ट्रॉयर या दोन युद्धनौकांच्या माध्यमातून, या दोन युद्धनौकांच्या सहाय्यानं पाकिस्तानातल्या कराची या प्रमुख बंदरावर हल्ला चढवलाय. कराची या बंदरावर दहापेक्षा अधिक स्फोटांचे आवाज ऐकू आलेले आहेत. याचा अर्थ अवकाशानंतर आता भारताचा प्रयत्न आहे तो समुद्रातून पाकिस्तानची नाकेबंदी करण्याची, आणि त्या दृष्टीनं पहिलं पाऊल उचललंय ते म्हणजे I N S Vikrant आणि कोलकाता क्लास डिस्ट्रॉयर या दोन भारतीय युद्धनौकांनी पाकिस्तानच्या कराची या प्रमुख बंदरावरती हल्ला चढवलाय. कराची बंदरात दहापेक्षा अधिक स्फोटांचे आवाज ऐकू आलेले आहेत. आपल्या सग एक नवी माहिती हाती येते. भारतानं आत्तापर्यंतचे पाकिस्तानचे पन्नास क्षेपणास्त्र अयशस्वी केली आहेत, पाडून टाकली आहेत. मोठी बातमी ही, भारतात बारा शहरांमध्ये पाकिस्ताननं हल्ल्याचा प्रयत्न केला होता आणि त्या हल्ल्याच्या वेळी भारतानं प्रतिहल्ला चढवला आणि पाकिस्तानचे पंधरा मिसाईल्स, पन्नास मिसाईल्स, माफ करा, पन्नास मिसाईल्स, पन्नास क्षेपणास्त्र त्यांची अयशस्वी करण्यात, पाडण्यात भारतानं यश मिळवलंय. मला या संदर्भात पुन्हा जायचंय सोमेश कोलगेकडे. सोमेश, काय माहिती आहे या संदर्भात?
नक्कीच हा पन्नासचा आकडा आता अधिकृतपणे भारताच्या इंटिग्रेटेड सेंट्रल कमांडकडून देण्यात आलेला आहे की पाकिस्तानची पन्नास क्षेपणास्त्र ही भारताने यशस्वीरित्या हवेतल्या हवेत पाडून टाकलेली आहेत. दुसऱ्या बाजूला आपल्याला काही वेळापूर्वीच एक अपडेट आली होती की राजस्थानच्या जैसलमेरवर हल्ला करण्यासाठी जो प्रयत्न झाला त्यामध्ये तीस ड्रोन आणि तीस मिसाईल हे पाकिस्तानचे उडवून लावले होते. जर हे पन्नास वेगळे असतील आणि त्यासोबत ते तीस असतील तर जवळपास ऐंशी मिसाईल आणि ड्रोन हे पाकिस्तानचे भारताने यशस्वीपणे हवेतल्या हवेत पाडून टाकलेले आहेत. एक गोष्ट स्पष्ट करण्यात आली आहे लष्कराकडून, लष्कराच्या संयुक्त मुख्यालयाकडून दिल्लीतल्या, की कोणत्याही प्रकारचं नुकसान भारताचं झालेलं नाहीये, परंतु पाकिस्तानने जे कुरापत करण्याचा प्रयत्न केलाय त्याला भारतीय सेना आपल्या स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजरनुसार आपली एसओपी फॉलो करून प्रत्युत्तर देते, प्रतिहल्ला करते.
तर मोठी बातमी, भारतानं आत्तापर्यंत पाकिस्तानचे पन्नास मिसाईल्स पाडण्यात यश मिळवलंय. पन्नास क्षेपणास्त्र हवेतल्या हवेत भारतानं पाकिस्तानचा जो प्रयत्न होता हल्ल्याचा तो हाणून पाडलेला आहे. ही मोठी बातमी आहे. आत्तापर्यंतचा जो भारत आणि पाकिस्तानमधला तणाव सातत्यानं वाढताना दिसतोय आणि आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की भारतानं ऑपरेशन सिंदूर जेव्हा राबवलं तेव्हा ना पाकिस्तानच्या नागरी वस्तीवर, ना पाकिस्तानच्या लष्करी तळावर, ना पाकव्याप्त काश्मीरमधल्या कुठल्याही नागरी वस्तीवर किंवा लष्करी तळावर हल्ला केला होता. भारतानं केवळ आणि केवळ दहशतवाद्यांची केंद्र, दहशतवाद्यांचे अड्डे वेचून वेचून त्यावर लक्ष केलं. पण त्यानंतर पाकिस्ताननं सातत्यानं कुरापत काढण्याचा प्रयत्न सुरू केला आहे, आगळीकी केलाय, भारतीय शहरांवर हल्ला चढवलाय आणि आत्ताही तेच घडलं. पाकिस्ताननं भारतीय शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. स्फोटाच्या मालिकांनी इस्लामाबाद हादरलंय. नवी बातमी हाती येते आहे. स्फोटाच्या मालिकांनी इस्लामाबाद, इस्लामाबाद म्हणजे पाकिस्तानची राजधानी आणि पाकिस्तानची राजधानी स्फोटांच्या मालिकेनं हादरली आहे. या क्षणी, या क्षणाची मोठी बातमी. पुन्हा एकदा मला जायचंय सोमेश कोलगेकडे. सोमेश, काय बातमी आहे? इस्लामाबाद हादरलंय अशी बातमी आहे.
विजय सर, आज सकाळी जो भारताने प्रत्युत्तरादाखल हल्ला केला होता त्यावेळी लाहोरपर्यंतची एअर डिफेन्सची सर्व सिस्टीम पाकिस्तानची उद्ध्वस्त करण्यात आली होती. याचा अर्थ लाहोरपर्यंत आता भारताची विमानं झेपावणार होती. त्यामुळे स्वाभाविक लाहोरपर्यंत झेपावलेल्या विमानांनी इस्लामाबादवर हल्ले सुरू केलेले आहेत आणि टप्प्याटप्प्याने हा पाकिस्तान पूर्णपणे आता आकाश पाकिस्तानचं हे भारतीय हवाई दलाच्या ताब्यात येईल अशी स्थिती निर्माण झाली. एकदा भारत पाकिस्तानचं आकाश भारतीय हवाई दलाच्या ताब्यात आलं की त्यानंतर मात्र पाकिस्तानकडून या कुरापती थांबतील अशी अपेक्षा आहे आणि त्यामुळे त्यामुळेच आता भारतीय हवाई दलांनी पूर्णपणे पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलेले आहे. आज दुपारी ही बातमी आली होती, आपणच एबीपी माझाच्या माध्यमातून सर्वांना सांगितली होती की भारतीय हवाई दलाला पूर्णपणे सूट देण्यात आलेली आहे, फ्री हँड दिलेला आहे की भारतीय हवाई दलाने आपल्या पद्धतीने त्यांच्या एसओपी नुसार पूर्णपणे प्रत्युत्तर द्यायचं येणाऱ्या कुठल्याही एस्केलेशनला, पाकिस्तानकडून वाढवल्या जाणाऱ्या तणावाला. त्यामुळे पाकिस्तानने कुठेतरी अंडर एस्टिमेट केलं. पाकिस्तानला वाटलंय की आंतरराष्ट्रीय सीमेच्या आसपास आम्ही दोन तीन मिसाईल टाकू, आंतरराष्ट्रीय सीमा क्रॉस करण्याची हिंमत पाकिस्तानच्या दोन विमानांनी केली, ती दोन्ही विमानं पाडून टाकलेली आहेत. त्यापैकी एक पायलट भारताच्या ताब्यात असल्याचं कळतंय. तर त्या अशा परिस्थितीमध्ये पाकिस्तानची विमानं आता भारताची आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून भारतात येऊ शकणार नाहीत. पण भारतीय विमानांनी मात्र पाकिस्तानचे एअर डिफेन्स च्या सिस्टीम ज्या प्रकारे आज उद्ध्वस्त करण्यात आल्या होत्या, तर आता टप्प्याटप्प्याने भारतीय विमानं ही पाकिस्तानच्या आकाशाचं संपूर्ण नियंत्रण ताबा घेतील असं कळतंय. बाराशे लढाऊ विमानं भारताच्या हवाई दलाच्या ताफ्यात आहेत. त्यापैकी अजून शंभर विमानं जरी आकाशात झेपावली तरी सुद्धा पाकिस्तान नेस्तनाबूत होऊ शकतं. पण निश्चितच कुठल्याही प्रकारची घाई न करता टप्प्याटप्प्याने आपण जर हा घटनाक्रम लक्षात घेतला सर, तर आपल्याला एक गोष्ट नक्की लक्षात येते, ती म्हणजे भारताने अतिशय यशस्वीपणे आणि गनिमी काव्याने स्ट्रॅटेजिकली पाकिस्तानच्या भोवती आपला फास आवळलाय. त्यामुळे पाकिस्तानच्या विशेषतः आपण जर लक्षात घेतलं तर पहिल्यांदा त्यांच्या दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले आणि त्यावेळी कुठल्याही लष्करी किंवा नागरी वस्तीवर हल्ला झाला नाही. पण पाकिस्ताननी त्याचं त्याच्या प्रत्युत्तर म्हणून त्याचं प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानला सांगितलेलं असताना की आम्ही दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले, पण तरी सुद्धा पाकिस्ताननी शेलिंग केली. सलग तेरा दिवस पाकिस्तान शस्त्रसंधीचं उल्लंघन करत होता. भारताने बारा दिवस संयम ठेवला. पहिल्यांदा दहशतवाद्यांविरोधातली आपली कारवाई फते केली आणि त्यानंतर मात्र आता पाकिस्ताननी केलेल्या शस्त्रसंधीच्या उल्लंघनाला आज उत्तर देण्यात आलं आणि त्या उत्तराच्या माध्यमातून पहिल्यांदा पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम ही न्यूट्रलाइज केली, जेणेकरून पाकिस्तानवर झेपावणारी भारतीय विमानांना कुठलाही धोका नसला पाहिजे. आणि या भारतीय हवाई दलाच्या विमानांनी पाकिस्तानकडे उड्डाण भरली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून आता आपण पाहतोय की पाकिस्तानची राजधानी हादरलेली आहे बॉम्बस्फोटांनी आणि भारताच्या प्रत्युत्तराच्या दणक्यांनी. त्यामुळे निश्चितच जर ही स्थिती अशीच राहिली आणि पाकिस्ताननी जे अंडर एस्टिमेट केलं होतं भारताला आज हल्ला करत असताना पुन्हा एकदा त्या पाकिस्तानवर जर ही परिस्थिती अशीच राहिली तर निश्चितच येणाऱ्या काही तासात भारताचं हवाई दल पाकिस्तानच्या संपूर्ण आकाशावर नियंत्रण मिळवण्यात यशस्वी ठरेल हे आता अशी चिन्ह दिसत आहेत. आणि दुसऱ्या बाजूला पाकिस्तानच्या पाकिस्तानच्या बंदरांवर भारतीय नौदलाने हल्ला सुरू केलेला आहे. पाकिस्तानच्या नौदलांवर नौदलाचा पूर्णपणे डॉमिनेट करतोय भारताचं नौदल. त्यामुळे समुद्र आणि आकाश या दोन गोष्टी पाकिस्तानच्या भोवतालच्या जर भारताच्या ताब्यात आल्या तर ज्यावेळी भारत ठरवेल तेव्हा प्रत्यक्ष आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून पाकिस्तानचा प्रत्यक्ष ताबा घेणं देखील अवघड नसेल. पण निश्चितच भारत त्या बाबतीत जबाबदारीने पावलं टाकतोय आणि टप्प्याटप्प्याने मुत्सद्देगिरीने कारवाई करताना आपल्याला दिसत आहेत. लष्कराचे सर्व अधिकारी हे अतिशय योग्य रीतीने रणनीती आखताना दिसत आहेत. सध्या नवी दिल्लीमध्ये लष्कराचे उच्चपदस्थ अधिकारी या सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. स्वतः देशाचे गृहमंत्री अमित शाह हे सीमा सुरक्षा बलांशी, पॅरामिलिटरी फोर्सेसशी, त्यांच्या प्रमुख अधिकाऱ्यांशी सातत्याने बोलतायत. दुसऱ्या बाजूला परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे आंतरराष्ट्रीय स्तरावर सगळ्या ठिकाणी या परिस्थितीची माहिती देत आहेत आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरून कुठल्याही प्रकारे भारताला ब्रेक लावण्याचा प्रयत्न होऊ नये भारताच्या प्रत्युत्तराला आणि पाकिस्तानला मदत मिळू नये याची तजवीज करतायत. यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर दबाव बनवतायत. स्ट्रॅटेजिकली छोट्या देशांपासून सुरुवात करून अनेक छोट्या छोट्या देशांना, इटली, युरोपियन युनियन असेल आणि त्यानंतर अमेरिका असेल, तर यांना टप्प्याटप्प्याने फोन करून एस जयशंकर यांनी माहिती दिली आहे. त्यामुळे स्ट्रॅटेजिकली भारत हा हे युद्ध लढतोय असं आपण म्हणू शकतो. अधिकृत युद्ध घोषणा अजूनपर्यंत झालेली नसली तरी सुद्धा आतापर्यंत पाकिस्तानने केलेल्या प्रत्येक कुरापतीला मुंहतोड जबाब हा भारताने दिला असं आपण नक्की म्हणू शकतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.